नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे news channel act twenty news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भाजप अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं सिडको बसस्थानक येथील चौकात संविधान सन्मान रॅलीनिमित्त कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. संविधान सन्मानात सिडको बसस्थानक चौकात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भाजप शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी म्हटलं की काँग्रेसने संविधानाचा अपमान केलेला आहे, आम्ही त्यांचा निषेध करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही ही संविधान
पण काँग्रेस पक्षातर्फे असं अधिकृत प- पत्र काढण्यात आलंय का बुवा आम्ही संविधान बदलणार नाही, संविधानाचा अवमान करण्याची आमची अशी काही मानसिकता नाही. आम्ही टप्प्याटप्प्याने जोपर्यंत सामाजिक समता येत नाही तोपर्यंत आम्ही काही करणार नाही.
मी हेच सांगतोय, ही त्यांची दुटप्पी भूमिका. एकीकडे म्हणायचं भाजप संविधान बदलणार आहे आणि अमेरिकेत जाऊन संविधान बदलण्याची आणि आरक्षण रद्द करण्याची घोषणा करायची, ही दुटप्पी भूमिकाच आम्ही त्यांना उघडं केलेलं आहे. आता उघडे झाल्यामुळे अशा प्रकारची त्यांनी बचावात्मक भूमिका घेतलेली आहे, पण त्यांच्या पोटात जे आहे ते ओठात हे अमेरिकेमध्ये दिसलेलं आहे. भारतात एक वेगळी भूमिका घ्यायची, विदेशात एक वेगळी भूमिका घ्यायची, अशा या काँग्रेसीचा निषेध व्यक्त आम्ही करतो.
लोकसभेला हीच भूमिका घेऊन महाविकास आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रभर युतीच्या विरोधात प्रचार केला आणि त्याचं त्यांना फळही मिळालं, याकडे आपण कसं बघतो?
मी तेच सांगतोय की खोटं प्रपोगंडा करून, भाजपला बदनाम करून, विदेशी शक्तीला हाताशी धरून हा प्रपोगंडा करून आमच्या तमाम भारतीय नागरिकांना, मतदारांना भूलताप करून, खोटं नरेटिव्ह करून हे त्यांनी पसरून त्यांना भ्रमनिरास आज खऱ्या अर्थाने आज आज अनुसूचित जाती मोर्चाच्या आदिवासी लोकांना लक्षात आलेलं आहे की हे फसवे होते काँग्रेसचे आणि त्यांची जागा या विधानसभेमध्ये त्याला जनता दाखवून देईल.
संपूर्ण जगामध्ये भारत हा एकमेव असा हिंदुस्थान देश आहे जो संविधानावर चालतो, ज्याच्यात लोकशाही आहे आणि आज आपल्याला संविधान बचाव रॅली काढावी लागते, ही शोकांतिका नाही.
हे त्याच्यासाठीच की हे जे डबल स्टँडर्ड या काँग्रेसनी दलित समाजाचा, अनुसूचित समाजाचा, आदिवासी समाजाचा फक्त वोट बँक म्हणून उपयोग करून घेतला आणि कायम त्यांना दुर्लक्षित केलं, त्यांना वंचित ठेवलं. आज मोदी साहेबांनी वंचितांसाठी, दुर्लभांसाठी, जो शेवटचा घटक आहे, जो गरीब आहे, त्याच्यासाठी अनेक योजना आणून खऱ्या अर्थाने संविधानाचा मान सन्मान लिखित स्वरूपात जर कोणी करत असेल तर ते नरेंद्र मोदी करतात, हे मला सांगावं वाटतं.
भाजपला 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 असं वाटलंय का लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेत होऊ शकते म्हणून संविधान विषय घेऊन सनी भाजप मैदानात उतरलंय?
संविधान के सम्मान में.
हे अत्यंत खोटं आहे. आम्ही आम्ही या काँग्रेसीचं पितळं उघडं झालेलं आहे. त्यांचे नेते राहुल गांधी अमेरिकेत म्हणतात की आम्ही आरक्षण रद्द करू, इथं म्हणतात आरक्षण देऊ. ही दुटप्पी भूमिकेचा निषेध व्यक्त करतोय. आम्ही काय म्हणतोय की संविधान हे टिकलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे आरक्षण सर्वसामान्य लोकांसाठी हे टिकलं पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे आणि ती कायम राहील हे आम्ही आम्ही येथे
पण प्रकाश आंबेडकरांपासून सगळे म्हणतायत भाजप हा संविधानाला मानतच नाही.
हे हे जर मानलं नसतं तर संविधानामध्ये जे घटक दिसलेले आहेत, जे दुर्लभ, दुर्लक्षित, जे वंचित, हे जे घटक उपेक्षित, यांना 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 कसं पुढे करता येईल, सक्षम करता येईल, याचं सगळं नियोजन हे मोदी साहेब करतायत. आणि मोदींनी खऱ्या अर्थाने गरीब कल्याण योजना आणून सर्वसामान्य गरिबांना एक प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि गरिबी बचाव, हे जे गरिबी हटाव, हे जे काँग्रेसचं ब्रीद वाक्य कधीपासून होतं, सत्तेचाळीस पासून ते आतापर्यंत खऱ्या अर्थाने गरिबी हटावाचं धोरण जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलं आहे. या दहा वर्षामध्ये जवळपास पंचवीस कोटी ही जनता गरिबी रेषेच्या वर गेलेली आहे. हे खऱ्या अर्थाने गरिबी गरिबी हटावाचं धोरण मोदी.
निराला बाजार येथील तापडिया नाट्य मंदिरात आज लोककलावंतांचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये शाहीर विष्णू शिंदे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. आम्ही लोककलावंतांच्या मागण्यासाठी सदैव तत्पर असून आमच्यामुळे लोककलावंतांना पाच हजार रुपये मानधन दर महिन्याला मिळण्यास सुरुवात झाली आहे असं सांगून विष्णू शिंदे म्हणाले की लोककलावंतांना काही अडचणी असतील तर त्यांनी लोक लवकरच आपण याबाबत मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत असं त्यांनी सांगितलं.
थांबा.
मानवतेचा धम्मदीप हा मानवतेचा जगताची प्रेरणा, महाकारुणी तथागताला त्रिवारी वंदना, वंदना. धम्मदीप हा मानवतेचा जगताची प्रेरणा, महाकारुणी तथागताला त्रिवारी वंदना, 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 वंदना. अहो फुलाने जर का शिकवलं नसते, आज सुखाचे दिवस आले तर नसते फुले बाईला, आज सुखाचे दिवस आले तर नसते फुले.
शी
आपला सत्कार होतोय, काय भावना आहे, काय वाटतं?
औरंगाबाद आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आमच्या संघटनेच्या तमाम लोककलावंतांनी, आमच्या शिष्य लोकांनी मिळून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझ्या गीत गायनाला आणि माझ्या साहित्य लेखनाला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या दोन वर्षात आंदोलन तर आमचं चाळीस वर्षापासून चालू आहे, परंतु येत्या दोन वर्षामध्ये आम्ही जे प्रयत्न केलेत राज्य सरकारकडे, आम्ही जे आंदोलनं केली आहेत, मोर्चे काढले आहेत, त्या त्याचा परिणाम असा झाला की कलावंतांचे अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत, कलावंतांचे अनेक प्रश्न सुटलेले आहेत. महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांना, म्हणजे जे ज्येष्ठ कलावंत आहेत, वृद्ध कलावंत आहेत, महाराष्ट्रातल्या चौतीस हजार कलावंतांना आपण पाच हजार रुपये पेन्शन राज्य सरकारकडून मंजूर करून घेतलेलं आहे. अडीच हजार रुपये पेन्शन कलावंतांना मिळत होतं, परंतु पाच हजार आता पेन्शन झालेलं आहे आणि तोही एक प्रकारचा आनंद आमच्या लोककलावंतामध्ये आहे. माझ्या गीत गायनाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्तानं आणि वृद्ध कलावंतांच्या मानधनामध्ये पाच हजार रुपये एवढी घसघशीत राज्य सरकारनं वाढ केलेली आहे. त्यानिमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचं कलावंतांनी आयोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे. मी त्या विषयाला घेऊन फार समाधानी आहे, आनंदी आहे.
दादा, आपण आता जसा उल्लेख केला आहे कलावंतांच्या मानधनाचा, पण खरे कलावंत या मानधनापासून अजून बरेच कलावंत वंचित आहेत, काय वाटतं, याकडे कसं बघता?
अ, तसं नाही आहे, कलावंत म्हणजे सगळेच कलावंत बोगस आहेत. माझ्याकडे सुद्धा त्या प्रकारच्या काही तक्रारी आल्या आहेत, परंतु शंभरापैकी चार पाच कलावंत असे बोगस किंवा नकली कागदपत्र तयार करून याच्यामध्ये घुसलेले असतील, परंतु सगळ्यांनाच तो दोष देता येत नाही असं माझं मत आहे.
तमाशा कलावंतांची खूप मोठी परवड होत आहे, याकडे आपण कसं बघता?
तमाशा कलावंतांची परवड होत आहे त्याच्या पाठीमागे सर्वात मोठं हे कारण आहे की सुप्रीम कोर्टानं पूर्वी रात्रभर
लोककलावंतांच्या मेळाव्यामध्ये सर्व सुखदुःख झेलून आनंदी व आरोग्यदायी आयुष्य कसं जगलं पाहिजे हे प्रसिद्ध चार्ली चॅपलिनच्या वेशातील चार्लींनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे. मेळाव्यात जमलेल्या सर्व कलावंतांचं त्यांनी मनं जिंकली.
सध्याचं सरकार हे सर्व फुकट वाटत सुटले. आरोग्य आणि शिक्षणावर जास्त लक्ष देण्याऐवजी सरकार लोकांना फुकटाची सवय लावत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे मध्यचे उमेदवार विकास दांडगे यांनी केला आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात वंचित येत्या निवडणुकीत चांगली कामगिरी करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
त्यांच्या पाठीमागे त्यांच्या आजोबाचा फार मोठा आसरा आहे आणि आजोबांनी केलेल्या कामाचे ते निश्चितपणे भारतात एक दाखवून देतील की मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री होऊ शकतो.
साहेब, आजची महाराष्ट्रात लाडक्या बहीण योजनेने धुमाकूळ घातलेला आहे. एकीकडे लाडक्या बहीण योजनेला लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये सरकार देत आहे, दुसरीकडे महाराष्ट्रावरील कर्ज वाढतंय, कर्जाचा डोंगर वाढत आहे. याकडे कसं बघायचं, काय बोध घ्यायचा?
हे शासनाने खरं तर शासनाने विचार करायला पाहिजे होता, कारण आज रोजी आपण प्रत्येक गोष्ट वाटीत गेलो तर उद्याच्याला काय राहायचं काय नाही राहायचं, आणि त्याच्यामुळं उद्या महाराष्ट्रात बाकीच्या देशात जी परिस्थिती झाली ती आपल्या राज्यावर आणि भारतावर अशी येळ येऊ नये. खरं म्हणजे
बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं होतं, फुकटात काही देऊ नका, दोनच गोष्टी द्या, आरोग्य द्या आणि शिक्षण द्या. या दोन्ही गोष्टीपासून महाराष्ट्र वंचित आहे. शिक्षणाचं खाजगीकरण झालंय, आरोग्य सुविधा मिळत नाहीयेत. कसं करायचं, कसा चालणार महाराष्ट्र?
ही गोष्ट खरी आहे की वंचित आहे महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात ज्या काही गोष्टी करायला पाहिजे होत्या ते न करता यांनी दुसरीकडंच भरपटच चाललेले आहे. त्याच्यामुळं आरोग्य खातं असेल, शिक्षण असेल, जसं बाकी काही राज्यात शिक्षणावर जोर.
साहेब, सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमचं अभिनंदन आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे आपल्याला पूर्व मतदारसंघामधून सनी उमेदवारी जाहीर झाली आहे, काय वाटतं, काय भावना आहेत?
साहेबांनी महाराष्ट्रात मला जे अकरामध्ये उमेदवारी जाहीर केली त्याच्याबद्दल मी साहेबांचे आणि जनतेचे आभार मानतो. कारण माझ्यावर साहेबांनी काय विश्वास टाकला मला माहीत नाही, पण महाराष्ट्रातलं वातावरण, शहराचं वातावरण जातीवादीचं वातावरण वाढत चाललं आणि हा ह्यावेळेसचं वंचितचे सीट इथं निवडून येईल अशी अपेक्षा साहेबाला ये, जनतेला ये आणि जनतेतून माझं नाव तिथं गेलं असावा आणि म्हणून साहेबांनी माझं नाव डिक्लेअर केलं.
साहेब, राजकारण हा जरतरचा विषय आहे, कारण की याच्यात राजा म्हणजे मतदार आहे. काय अपेक्षा आहे आणि काय अपेक्षित आहे मतदारांकडून?
मतदार राजा तो राजाचे मुळात आणि त्याच्या एका मतावर महाराष्ट्राचा निर्णय बदलू शकतो. कारण आत्ताची जी परिस्थिती आहे ती फार टफ आहे. आता पहिल्यासारखे दोनशे अठ्ठ्याऐंशी एकाची येता येणार नाही किंवा आता येणार आहे ते काठावरलं सरकार आणि त्याच्यामुळं मतदार राजावर फार मोठं अवलंबून आहे.
साहेब, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जे सत्ताधारी होते आज ते विरोधात आहे, जे विरोधात आहे ते सत्तेत आहे. भाजप हा किंगमेकर म्हणून सनी भूमिका निभावतो, चाबूक भाजपच्या हातात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण या सर्वांच्या बाबतीत सर्वांवर कडी करायचं काम हे वंचित बहुजन आघाडींनी प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. कसं बघता याकडे?
साहेबांनी तर ते केलेलं आहे आणि आत्ताचे जे राजकारण घडलं की तीन तीन पार्ट्या कधी भविष्यातही असं वाटत नव्हतं की त्या एकत्र येतील, ते ह्यावेळेस तीन तीन पार्ट्या दोन दोन पार्ट्या तुटल्या आणि त्या तीन तीन पार्ट्या झाल्या एकत्र. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेचं जे वातावरण आहे ते बदलत गेलं आणि साहेबांवर लोक आता विश्वास ठेवायला लागले.
आज आजची जी राजकीय परिस्थिती याकडे आपण कसं बघता?
आजच्या राजकारणाच्या परिस्थितीत खरं तर जनतेला ही कधीही असं वाटत नव्हतं की बाबा कोण कधी एकत्र कोणाबरोबर येईल हे कळत नाही आणि त्याच्यामुळं साहेब जे काही म्हणायचे की बाबा हे राजकीय लोक कधीही एकत्र येतात कधी, आणि त्यांच्यामुळं हे जे वातावरण बिघडत गेलं ते राजकीय लोकांमुळं बिघडत गेलं आणि या पार्ट्या आता एकत्र एका ताटात येऊन जेवतात, ते उद्या काय करतील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रात साहेबावर लोक विश्वास ठेवतील यावेळेस.
महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी उदयास आलेली आहे, याकडे कसं बघणार?
आज रोजी त्या तिसऱ्या आघाडीचं सांगता येत नाही, पण साहेबांच्या बाळासाहेबांच्यामुळं साहेबांवर महाराष्ट्रात विश्वास ठेवला तर येणारा मुख्यमंत्री साहेबसुद्धा होऊ शकतात. कारण आपण जे पाहतो की महाराष्ट्रात यांच्या चार जा चाळीस जागा निवडून आल्या तर निश्चितपणे बाळासाहेबसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात, पण पुऱ्या लोकांनी विचार केला तर.
बाळासाहेबांकडे संभाव्य मुख्यमंत्री म्हणून सनी संपूर्ण महाराष्ट्र आशेने बघत आहे. तुम्हीच नाही, पक्षच नाही, संपूर्ण महाराष्ट्रही त्यांच्याकडे अपेक्षेने बघतो. बाळासाहेब आघाडीत किंवा युतीत जाऊ शकतात का, काय वाटतं?
आता ती उद्याची परिस्थिती उद्या सांगता येईल, ते आज काही सांगता येणार नाही. पण परिस्थिती अशी आहे की बाळासाहेबांचे चाळीस पंचेचाळीस सीटं निवडून आले तर बाळासाहेबच या
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सिल्लोडमध्ये वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी वाटलेल्या साड्या महिला आणि भाजप कार्यकर्त्यांनी आज जाळून टाकल्या. तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे नवरात्रीनिमित्त पालकमंत्र्यांच्या वतीने साडी वाटप करण्यात आलं होतं, मात्र संतप्त कार्यकर्त्यांनी त्या जाळून टाकल्या.
ते पहिले ते माफी मागू. ते पहिले ते माफी मागू.
शहरातील कॅनॉट प्लेस येथील महाराणा प्रताप उद्यानात शूरवीर महाराणा प्रताप यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचे लवकरच अनावरण होणार असून यानिमित्त उद्यानाचंही नूतनीकरण करण्यात येत आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी आधी पुतळ्याचं उद्घाटन होणं अपेक्षित आहे, त्यासाठीच हे प्रयत्न होत आहेत.
काय रंगरंगोटी दाखवू राहिले का?
चेलीपुरा ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचं फालनपूर येथे काम करण्यात येत असून सिमेंट रस्त्याचं हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. महापालिकेने अनेक रस्ते सिमेंटचे केले, पण त्यातील काही रस्त्यांची कामं ही अत्यंत खराब झालेली आहेत. त्यामुळे याकडे वेळीच लक्ष देणे गरजेचं आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
मैं अगली बार कैंटीन में ही आया था.
याबरोबरच आजचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT twenty news. नमस्कार.